Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नांदगाव सारताळे पर्यावरण रक्षणार्थ धरा वृक्षारोपणाचा ध्यास. समाजसेविका व चेअरमन समृद्धी सहकारी बँक नांदगाव सौ अंजुमताई कांदे. एक पेड माँ के नाम. माननीय पंतप्रधान यांच्या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत आश्रमशाळा सारताळे येथे वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी समाजसेविका अंजुमताई कांदे यांनी पर्यावरणाचे महत्त्व कथन करीत उपस्थित विद्यार्थी व शिक्षकांना आईच्या नावाने एक झाड लावा, पर्यावरणाच्या संतुलनार्थ वृक्षारोपणाचा ध्यास घेण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रम सूत्रसंचालन DP Suryavanshi यांनी केलं, तर प्रास्ताविक आश्रमशाळा प्राचार्य समाधान चौधरी यांनी केले. आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, महिला शिक्षिका, अधीक्षिका यांनी विशेष परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र TV media news प्रतिनिधी माधुरी बगारे, नांदगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.